परवा माननीय आपल्या पंतप्रधानांनी त्यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये ट्रान्स हार्बर लिंक हा विषय चर्चेला घेतला आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्या दिवशी चर्चेला तो ठेवला होता त्या दिवशी सकाळी सी आर झेडचं क्लिअरन्स मिळालं आणि दुपारी आपल्याला फॉरेस्ट क्लिअरन्स मिळालं. ट्रान्स हार्बर लिंक जी आपल्या ईस्टर्न कोस्टला आणि विशेषतः मुंबईला आणि नवी मुंबईला जवळ आणेल, नवी मुंबई एअरपोर्ट असेल किंवा एक मोठा एरिया ओपन अप करेल, जे किती वर्षाचं वीस पंचवीस वर्षाचं आपलं स्वप्न आहे, पण पंचवीस वर्षाच्या स्वप्नात त्याच्या साध्या मान्यताही आपण आणू शकलो नव्हतो. आज वर्षभराच्या आत त्याच्या सगळ्या मान्यता या आपल्याला आता प्राप्त झालेल्या आहेत.
मुंबई ते नवी मुंबई हे अंतर कापायला सध्या तुम्ही तासाभराचा वेळ घालवत असाल तर आता हे अंतर अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटात कापता येणार आहे. हे शक्य होत आहे स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतूमुळे. या सागरी सेतूची कामं सध्या अंतिम टप्प्यात असून लवकरच हा सेतू नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहे. मुंबईतील शिवडीमधून सुरू होणारा हा सागरी सेतू नवी मुंबईतील चिर्ले येथे मुख्य भूमीशी जोडला जातोय. उरण तालुक्यातील शिवाजीनगर येथे या पुलावर इंटरचेंज देण्यात आलेत, म्हणजे तुम्ही उलवे आणि उरण शहराकडे सहजपणे प्रवास करू शकणार आहात. एकवीस पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा हा सागरी सेतू भारतातील सर्वात लांब सागरी सेतू म्हणून ओळखला जाणार आहे. यामुळे आता दररोज नवी मुंबईतून कामानिमित्त मुंबईत येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना विना अडथळा प्रवास करता येईल. या पुलाविषयी आता समजून घेऊया. हा संपूर्ण पूल सहा मार्गिकांचा आहे. शिवडीमध्ये असणारे इंटरचेंज समजून घ्यायचे असतील तर ए आणि बी या दोन लेनचा वापर करून तुम्ही मुंबई पोर्ट ट्रस्ट रस्त्यावरून थेट सागरी सेतूवर प्रवेश करू शकणार आहात. सी आणि डी या लेन सी एस एम टीच्या दिशेने येणाऱ्या फ्रीवेला थेट सागरी सेतूशी कनेक्ट करतील, तर एफ आणि जी या लेन वडाळ्याच्या दिशेने फ्रीवेला थेट सागरी सेतूशी जोडतील. एच आणि आय या लेन प्रस्तावित शिवडी वरळी उन्नत मार्गाला जोडणाऱ्या असतील. यामुळे अटल सेतूवरून तुम्ही थेट वांद्रे वरळी सी लिंक आणि कोस्टल रोडला जोडले जाल. म्हणजेच नवी मुंबईतून तुम्ही उत्तर मुंबई, दक्षिण मुंबई आणि पश्चिम उपनगराकडे सहज अटल सेतूच्या मार्गातून प्रवास करू शकणार आहात. या सेतूची कामे अंतिम टप्प्यात असून जोड रस्ते, अत्याधुनिक टोल सुविधा, सी सी टी व्ही यंत्रणा, पुलाचे रंगकाम आणि मार्किंग यांसारखी कामं अंतिम टप्प्यात सुरू आहेत. तसेच शिवाजीनगर आणि चिर्ले येथे जोड रस्त्यांची कामे देखील सुरू आहेत.
अटल सेतू चिर्ले येथे उतरल्यानंतर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि पनवेलसह मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आणि मुंबई गोवा हायवेच्या दिशेने यापुढे सहज प्रवास करता येऊ शकणार आहे. हा सागरी सेतू वाहतुकीसाठी खुला होताच दररोज हजारो वाहने मुंबईच्या दिशेने ये जा करतील असा अंदाज एम एम आर डी एने वर्तवलाय. हा मार्ग वाहतुकीसाठी खुला होण्याच्या अंतिम टप्प्यात असतानाच आता नवी मुंबई ओलांडून तिसऱ्या मुंबईच्या निर्मितीसाठी राज्य सरकार वेगानं पावलं उचलत आहे. म्हाडा, सिडको आणि एम एम आर डी एच्या माध्यमातून या भागात मोठ्या प्रमाणावर परवडणाऱ्या घरांची निर्मिती सुरू आहे. अंतर्गत रस्त्यांची कामे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारणी आणि अटल सेतू यामुळे तिसऱ्या मुंबईच्या निर्मितीला गती मिळते. आघाडी सरकारच्या काळात तब्बल पंधरा वर्षांहून अधिक काळ रखडलेल्या या प्रकल्पाला देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात गती मिळाली. इतकेच नाही तर दोन हजार एकोणीसमध्ये आलेल्या ठाकरे सरकारच्या काळातही या प्रकल्पाच्या उभारणीचा वेग मंदावला. मात्र दोन हजार बावीसमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सरकार येताच या प्रकल्पाला पुन्हा वेग आलाय. हा सागरी सेतू पूर्ण होताच भारताच्या अभियांत्रिकी क्षेत्रात महाराष्ट्र आपले नाव सुवर्ण अक्षरात कोरेल याची खात्री वाटते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTB या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन विषयांसाठी W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. धन्यवाद.